शिवसेनेतील नेते अनिल परब यांनी माजी मंत्री रामदास कदम यांच्यावर जोरदार टीका करत गंभीर आरोप केले आहेत. परब म्हणाले, रामदास कदम यांची अक्कल किती आहे हे त्यांच्या शपथपत्रावरूनच दिसते. त्यांनी जे शपथपत्र दिलं ते माझ्या निवडणुकीचं आहे. त्यात माझ्या गाड्यांचा उल्लेख आहे. जर एखाद्या बिल्डरने मला गाडी दिली असेल तर मी ते शपथपत्रात लिहू का? हे अगदी हास्यास्पद आहे. परब पुढे म्हणाले, आता हे लोक बाळासाहेबांनाही व्हिलन बनवायला निघाले आहेत. बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर उद्धव ठाकरे यांनी हाताचे ठसे घेतले असं दाखवून ते सांगू इच्छितात की बाळासाहेबांचे पैसे स्विस बँकेत आहेत. जर अकाउंटच नसेल तर ठसे कशासाठी? हा प्रयत्न म्हणजे बाळासाहेबांचं नाव पुसण्याचा डाव आहे. त्यांनी सवाल केला, उद्धव ठाकरे ठसे का घेतील? बाळासाहेबांचं नाव हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न चाललाय. बाळासाहेबांच्या नावावरच आज शिवसेना उभी आहे, त्यामुळे त्यांचं नाव डॅमेज करायचं हेच या मागचं उद्दिष्ट आहे. परब म्हणाले, माझ्यावर जे आरोप केले जात आहेत त्यात काहीही तथ्य नाही. मुलगा होम मिनिस्टर आहे, मग चौकशी का करत नाही? मी कधी त्या ठिकाणी गेलो का हे तपासा. आठ हजार लोकांना बेघर केल्याचा आरोपही खोटा आहे. त्यांनी आणखी म्हटलं, मी बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राचा विश्वस्त होतो, त्यामुळे या प्रकरणात उत्तर देण्याचा मला अधिकार आहे. उद्धव ठाकरे यांना उत्तर देण्याची गरज नाही, कारण त्यांची ती लायकीच नाही. शेवटी अनिल परब म्हणाले, रामदास कदम त्यांच्या पत्नीच्या प्रकरणात चौकशीची मागणी करू शकतात, तर मीही आमदार म्हणून माझी मागणी मांडू शकतो. मुख्यमंत्री यांनी दोन्ही मागण्या मान्य कराव्यात.